नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
परभणीमध्ये झालेल्या आंदोलनामध्ये अनेक आंबेडकर अनुयायांना अटक करण्यात आली. त्याच्यात एक दुर्दैवी सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झालेला आहे आणि तो अत्यंत संशयास्पद आहे. आणि त्यामुळं आमची मागणी आहे की जेवढ्या जणांना त्या पोलिसांनी पकडलंय त्या सर्वांना सरकारने ताबडतोब सोडून द्या, त्यांच्यावरचे गुन्हे काढून घ्या. आणि ज्यांनी भीमसैनिकांना अत्यंत निषेधार्थ अशी मारहाण केलेली, अत्यंत अत्याचार केलेले आहेत, त्या पोलिसांवरती ताबडतोबीनं चौकशा लावा. आणि उद्या माझा आंबेडकरी समाजा नव्हे तर या इथं जे जे संविधान प्रेमी आहेत त्या संविधान प्रेमी सर्व जनतेला आव्हान आहे की उद्या आम्ही सोळा तारखेला या संविधान वाचवण्यासाठी आणि संविधान विरोधी काम करणाऱ्यांच्या विरुद्ध अख्खा महाराष्ट्र बंद करत आहोत. आणि त्या महाराष्ट्र बंदला सर्व संविधान प्रेमी जनतेने पाठिंबा द्यावा आणि या बाबासाहेब आंबेडकरांच्या भीमसैनिकाला संविधान वाचवण्यासाठी शहीद झाला त्याला भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली व्हा एवढं आव्हान महाराष्ट्रातल्या जनतेला करतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
शहीद भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी याचा न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झालाय आणि महाराष्ट्रभर ही बातमी पसरली, संताप व्यक्त होतोय. ज्याची भीती होती तेच झालं. आज सोमनाथ सूर्यवंशी गेलाय, आणखी महिला, मुली, तरुण जखमी अवस्थेत जेलमध्ये टाकलेले आहेत. माणूस मेलाय आमचा, काय अवस्था करून टाकली तुम्ही. यामध्ये पोस्टमॉर्टम रिपोर्ट नंतर त्याच्यामध्ये महाराष्ट्रात आम्ही ही मोठी भूमिका घेऊ. वकिली शिकणारा सूर्यवंशी दंगलखोर कसा असेल? वकिली शिकणारा सूर्यवंशी दगड मारणार आहे? लॉचं शिक्षण घेणाऱ्या सूर्यवंशीला जाणीव होती की संविधान जर नसेल तर माझं अस्तित्व काय? समाजकंटकाला तुम्ही हॉस्पिटलमध्ये टाकलं कारण तो जखमी झाला होता आणि आमच्या आया बहिणींना, भावांना मार मार मारून तुम्ही जेलमध्ये टाकलं, त्यांना दवाखान्यात नेऊ वाटलं नाही. आणि आज नैसर्गिक मृत्यू म्हणून त्या ठिकाणी दिशाभूल केली जाते.
माझी मागणी आहे, पोस्टमॉर्टम रिपोर्ट हा इन कॅमेरा झाला पाहिजे. पारदर्शकपणे त्याचं असणार पोस्टमॉर्टम झालं पाहिजे. जेलमध्ये त्याच्यासोबत काय झालं, पीसीआर मध्ये त्याच्यासोबत काय झालं, हा मनुष्यवधाचा गुन्हा आहे. पोस्टमॉर्टम रिपोर्ट येऊ द्या आणि जर त्याच्यात घातपात असेल, त्याच्या अंगावर जर एकही वळ निघला आणि वन निघला तर लक्षात ठेवा, हा मनुष्यवधाचा गुन्हा आम्ही नोंद केल्याशिवाय शांत बसणार नाहीत. घ्या देवेंद्र फडणवीस शपथविधी घ्या, आमच्या माड्यावरती शपथविधी घ्या. एकीकडे आमचा तरुण तडफडून मेलाय. घ्या मेघनाताई बोर्डीकर, आज तुमचा शपथविधी आहे. मंत्र्या मंत्री होण्यासाठी तुम्हाला फोन आलेला आहे. म्हणलं होतं ना मी, मंत्री होणार आहेत मेघनाताई. आज आमचा शहीद झाला तरुण, इकडे शपथविधी चालू आहे. एकही आमदार, खासदार, मंत्री याच्यावर बोलत नाही. यात इन कॅमेरा पोस्टमॉर्टम झाला पाहिजे. आणि मी सोमनाथ सूर्यवंशीला जय भीम करतो. संविधान वाचवण्याच्या लढ्यामध्ये फक्त बंद करण्यासाठी तो आंदोलनात आला आणि दंगलखोर म्हणून त्याला जेलमध्ये टाकलं. त्याच्यासोबत काय झालं याची चौकशी झाली पाहिजे, सखोल चौकशी झाली पाहिजे. त्याच्या अंगावरती वळ येत आहे, त्याच्या अंगावर काय झालंय ते सगळं पोस्टमॉर्टम पारदर्शकपणे झाला पाहिजे. आणि आता कायदेशीररित्याच तुम्हाला असणार दणका काय असतो ते आम्ही दाखवून देऊ. हे चालणार नाही. आणि नावं देणारे सुद्धा कोण आहेत आम्हाला माहित आहे. ज्यांचं ज्यांचं शिक्षण सुरू आहे त्यांचं त्यांचं नाव दिलं. ज्यांच्या ज्यांच्या कवळ्या पोरं जे सोशल मीडिया ऍक्टिव्ह असतात त्यांचं नाव दिलं. अरे सोमनाथ सूर्यवंशी वकिली करतोय, त्याला कळत नाही का दगड मारल्यावर काय होणार आहे, तरी त्याचं असणारं नाव दिलं. आमच्या तरुणांचं आयुष्य बर्बाद करणं हेच या मागचं षडयंत्र होतं. यात तात्काळ गृहमंत्र्यांनी जर दखल घेतली नाही, मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली नाही, यात मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, सखोल चौकशी झाली पाहिजे, इन कॅमेरा पोस्टमॉर्टम झालं पाहिजे आणि याच्यात जे जे दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, खुनाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. ही पद्धत अशा पद्धतीने हाताळण्याची नसती. अरे बलिदान त्या ठिकाणी गेलंय आमच्या तरुणांचं.
संविधान वाचवण्याच्या लढ्यात सोमनाथ सूर्यवंशी बलिदान गेलाय. शहीद म्हणून आम्ही त्याची घोषणा करतोय. शहीद भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी, तुझं बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही. त्याच्या कुटुंबाची सगळी जबाबदारी सरकारने घ्यावी. शासकीय नोकरी सुद्धा त्याच्या कुटुंबात द्यावी. आमचा तरुण भरून निघणार नाही. आमच्या भीम सैनिकाला हळहळ करून मारलं, मुलींना मारहाण केली, त्यांचा व्यथा ऐकायला जिल्हाधिकाऱ्यांना वेळ नाही. व्यथा ऐकायला राज्याच्या कोणत्याच नेत्याकडे, मंत्र्याकडे वेळ नाही. घ्या शपथविधी, घ्या आमच्या मढ्यावर तुमचा शपथविधी घ्या. समाज बांधवांनो, कशा पद्धतीने आपल्याला गुतवलं हे बघा. बळी गेला आपला बळी, काही खरं नाही. निषेध करतो मी या घटनेचा. आणि यात पोस्टमार्टम इन कॅमेरा झाल्यानंतर आमची पुढची भूमिका आम्ही जाहीर करू. पोलीस यामध्ये जर दोषी असतील तर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि हे उमप यांना मी आव्हान करतोय की ही पद्धत नव्हती कोम्बिंगची, ही योग्य केलं नाही आमच्या समाजासोबत. जेलमधील सगळ्यांची सुटका करा, उद्याची उद्या सुटका झाली पाहिजे. गृहमंत्री मुख्यमंत्र्यांना आव्हान करतोय, एफ आय आर रद्द करा, एफ आय आर ठेवू नका. चुकीची कारवाई झालेली आहे, द्वेष भावनेतून कारवाई झालेली आहे. शिक्षण घेणाऱ्या तरुणांना उचललेलं आहे, महिलांना उचललेलं आहे, निरपराधांना या ठिकाणी मृत्यूच्या तोंडावरती उभा केलेलं आहे. आज सोमनाथ सूर्यवंशीचा बळी गेलाय, उद्या आणखी कुणाचा बळी जाईल. यात रवी काळे नावाचा एक तरुण अटक आहे, त्याला त्याचं सुद्धा ऑपरेशन झालेलं आहे, त्याला सुद्धा त्या ठिकाणी डोक्यात मार लागलेले फोटो व्हायरल झालेले, त्याला सुद्धा सोडा, ही एफ आय आर रद्द करा, अशी मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेना करत आहे. या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी पुन्हा आणखी घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. तात्काळ सगळ्यांची चौकशी करा, तेवढे अटक केलेत त्या सगळ्यांना त्या ठिकाणी आरोग्य द्या, त्यांना दवाखान्यात आणा आत्ताच्या आत्ता. त्यांना किती लागलंय, कुणाचा बीपी त्या ठिकाणी हाय जा, कुणाला त्या ठिकाणी त्रास होतोय, कुणाचं ऑपरेशन झालंय, ते तात्काळ त्यांना हॉस्पिटलमध्ये आणा. तात्काळ मोठ्या औरंगाबाद सारख्या सिटीच्या हॉस्पिटलमध्ये आणा. त्यांना असणार निरपराध भीम सैनिकांना वाच.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.